मला असं म्हणायचंय की ज्याला फक्त राजकारणात येऊन आपल्या नावापुढे जिल्हा परिषद सदस्य लावायचा असेल त्या नेत्यांना माझी विनंती आहे की तुम्ही फक्त नाव लावण्यापुरतं ह्या क्षेत्रात येऊ नका. तुम्ही खरंच समाजाचं एक देणं लागतात, त्या समाजासाठी कार्य करण्यासाठी तुम्ही इथं या आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न ऐकून तिथं तुम्ही त्यांच्या समस्येवर काम करा, त्यासाठी तुम्ही राजकारणात या. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर एक परवा एक शिबिर झालं आमचं ते शेगावमध्ये आणि मी शेळव्याच्या तिथं उद्घाटनाला गेले होते आणि ज्या काकांचं ऑपरेशन केलं ते काका एक तास माझी वाट बघत होते मी येईपर्यंत. आणि मला एवढी आशा आहे की ज्यांचं आम्ही ऑपरेशन केलं ते नक्कीच आम्हाला मतदान करतील. आणि
आणि खरं तर ताई, तुम्ही जसं सांगताय की ऑपरेशन करणारा व्यक्ती एक तास त्या ठिकाणी तुमची वाट बघत होता, कुठेतरी तुमच्याविषयी तळमळ त्याला.
वाट बघत होता, तळमळ होती.
हो.
खरं बघायला गेलं तर असं आहे की जिल्हा परिषद तिथं खूप खूप साऱ्या सुविधा उपलब्ध आहेत, पण इथं आपल्या इथं बघितलं ग्रामीण भाग, आपला हा ग्रामीण भाग आहे, तिथं कोणतीही सुविधा व्यवस्थित पोहोचली नाही. जसे बघा एक एक्झाम्पल देते की आपली प्रायव्हेट शाळा आहे तिथं सगळं ABCD शिकवलं जातं आणि जी झेडपीची शाळा आहे तिथं का मुलांना हे ABCD शिकवलं जात नाही. मी स्वतः झेडपीमधूनच फार्मासिस्ट झाले आहे. बाकी तुम्ही सगळे बघाल तर आपण सगळे झेडपीमध्ये शिकलेलो आहेत आणि तेव्हा ते सगळं म्हणजे आपल्या ह्या आताच्या मुलांना पण ते उपलब्ध झालं पाहिजे. आणि त्या आता शिक्षकांचा पगार बघितला तर तुम्ही 1 लाख पगार आहे, मग सगळ्या सुविधा आहेत तरी पण आपली प्रायव्हेट शाळा उंचावर चालल्यात आणि झेडपी शाळा आहेत त्या मोडीस पडलेल्या आहेत. तर मला तिथं व्यवस्थित काम करायचं आहे. झेडपी शाळेमध्ये सर्वांगीण विकास करून त्या मुलांना व्यवस्थित तिथं शिक्षकांकडून त्यांना शिकवून घ्यायचंय मला. जे प्राथमिक आरोग्य बघता तुम्ही तिथं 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 गेलं तर ना असं ते शिपाई सुद्धा आपल्याला व्यवस्थित बोलत नाहीत. तिथले टॉयलेट वगैरे सगळे स्वच्छता नसते प्राथमिक विभागामध्ये. नंतर ते शिपाई आरोगणपणा त्यांचा तो मला सगळा बदलायचा आहे. तिथं आपल्याला वेगवेगळ्या योजना राबवायच्या त्या, जसं की आता मला मी जेव्हा फिरते तेव्हा मला महिला सांगतात ना त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत ते सगळे तिथे राबवायचे आहेत मला. तसं बघायला गेलं तर विठ्ठल परिवाराशी आमचं पहिल्यापासून ऋणानुबंध आहे. माझं काही कुणाशी वैर नाही आमचं, फक्त माझी अशी इच्छा आहे की विठ्ठल परिवार एकत्र येऊन त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे. गेले 2-3 महिने असं करतोय की आम्ही सोलापूरला ऑपरेशन करतोय, याचे आम्ही एक रुपयाही घेत नाही, सगळी सुविधा मोफत आहे. आम्ही प्रत्येक वीकमध्ये प्रत्येक आठवड्याला एक गाडी पाठवतोय 40 ते 45 पेशंटची आणि त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करून आम्ही त्यांचा एकही रुपया घेत नाही, फक्त त्यांचा मोलाचा आशीर्वाद घेतोय. आणि या 2-3 महिन्यामध्ये आम्ही त्यांना असं सांगतोय की मतदान रूपी आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत. आचारसंहिता लागली, आपण पहिली मुलाखत त्या ठिकाणी सौ प्रीतीताई वामन यलमार यांची घेतली. त्यानंतर ज्यांचा आरोग्य सेवेत आपण गेले अनेक दिवसापासून ज्यांचं कार्य बघतोय ते अशा सौ सुनीताताई संग्राम गायकवाड.
अनेक दिवस झाला आरोग्य शिबिर घेत आहेत, लोकांपर्यंत पोहोचतायत, समस्या जाणून घेत आहेत, प्रतिक्रिया घेत आहेत. नेमकं त्यांचं चाललेलं हे जे काम आहे ते कशा पद्धतीने आहे. आज ते वाखरी जिल्हा परिषद गटाकडून उमेदवार आहेत. आता ही सगळी चाललेली रणधुमाळी, आता आलेली 5 तारीख आणि 7 तारखेला निकाल. खरं तर या 5 तारखेची उत्सुकता संपूर्ण वाखरी जिल्हा परिषद गटाला लागलेली आहे, कारण हा सोलापूर जिल्ह्यात गाजलेला जिल्हा परिषद गट. अनेक दिवस चर्चा होती या जिल्हा परिषद गटात चाललंय काय, या जिल्हा परिषद गटाची एवढी ओळख का, या जिल्हा परिषद अनेक कार्यक्रम, अनेक मोठमोठ्या पर्वणी त्या ठिकाणी इथल्या मतदारांना मिळत होत्या. यातच वाखरी जिल्हा परिषद गटासाठी वाखरीच्या मूळ त्या ठिकाणी ताईच्या माध्यमातून हे काम आपण बघतोय की ज्यांनी आरोग्य जो विभाग आहे त्या विभागामध्ये किती काम केले, मग डोळ्याचे ऑपरेशन असू द्या, आरोग्यात ज्या ज्या समस्या असतील त्याच्यावरती त्यांचं काम आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर आमच्या प्रभात न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे की आज तुम्ही या धावपळीमध्ये आम्हाला वेळ दिला आणि तुमच्याशी खास संवाद साधण्याची संधी दिली. एकंदरीत ही सगळी धावपळ बघत असताना आज मकर संक्रांत आहे, आज तुम्ही प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचला. खरं तर आपण मुलाखतीला सुरुवात करत असताना तुमच्या ह्या सर्व गोष्टी सोडता राजकारणाची सुरुवात तुम्ही कुठून केली?
तसं बघायला गेलं तर राजकारण मला काही म्हणजे राजकारणाची काही आवड नव्हती, पण मी लहानपणापासून म्हणजे फर्स्ट टू 10th standard भाषण करायचे, वक्तृत्व स्पर्धेची मला आवड होती, पण मी तिथं फक्त नेत्यावर भाषण करायचे, महापुरुषावर भाषण करायचे.
महापुरुषावरती.
नंतर मग मी माझं 2019ला लग्न झालं, जेव्हा मी या गायकवाड घराण्याची सून झाली तेव्हा इथं असं होतं की माझे आजच सासरे ते गावचे पाटील होते आणि तुम्हाला तर माहिती आहे गावच्या पाटलांचा शब्द हा महान असतो. ते काही सरपंच वगैरे नव्हते, पण त्यांच्या शब्दाला त्या काळी मान होता. आणि आमच्या घरात माझे 2 दीर डॉक्टर आहेत, माझे मिस्टर संग्राम गायकवाड उपसरपंच आहेत. त्यांना एवढं आवड होती की समाजसेवा करायची, आरोग्य सेवा करायची. मला या घरात लग्न होऊन इथं आल्यानंतर मला राजकारणाची म्हणजे राजकारण प्लस समाजकार्याची आवड निर्माण झाली.
खरं तर ताई, हे बघत असताना तुम्ही जसं सांगितलं की 2019 पासून तुमचं ते फाउंडेशन तुम्ही ओपन केलं आणि आरोग्यविषयक तुम्ही खूप मोठे योगदान त्या ठिकाणी दिले. हे करत असताना अनेक दिवसापासून या विभागात तुम्ही काम करताय. खरं तर ग्रामीण भाग आहे आपलं पंढरपूर बघायला गेलं तरी, आणि वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये सर्व ग्रामीण, एकही शहरी भागाचा एकही असं कुठलं गाव मोठं शहरात रूपांतर होत असं नाही. तर या गावात ज्यावेळेस तुम्ही आरोग्य विभागावर मोठं काम करत असताना हे तर तुम्हाला कोणत्या समस्या असं जाणवल्या की त्या समस्या खूप गंभीर आहेत आणि त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे?
मी इथं फिरत असताना ग्रामीण भागामध्ये असं जाणवलं की महिलांना वगैरे इथं खूप समस्या आहेत. जे म्हणजे काही अशा आहेत की काही समस्या सांगण्यासारख्या होत्या, काही जणांनी मला त्यांचे जे न सांगण्यासारख्या समस्या होत्या त्या त्यांनी मला सांगितल्या आणि तेव्हा मला असं वाटलं की आपण यांच्या समस्येवर काम केलं पाहिजे. आपण जे आरोग्य केंद्र आहेत तिथं आपण या गोरगरीब जनतेसाठी आपण यांच्यासाठी सुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत, ज्या ऑलरेडी आहेत जिल्हा परिषदमध्ये किंवा त्या आहेत, पण त्या इथं गोरगरीब जनतेला भेटत नाही, त्या आपण इथं राबवल्या पाहिजेत. या समजा
आता खरं तर तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघताय, आज समस्यावर तुम्ही सांगितलं. आता तुमचं काम त्या ठिकाणी जे डोळ्यांचे ऑपरेशन आहेत तो अनेक तुम्ही आमच्या शिबिरांच्या तुमच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवरती बघितलं की अनेक डोळ्यांचे ऑपरेशन असू द्या, एखाद्या तुम्ही ECG करता लोकांचे, त्याच्यावर तुम्ही निदान सांगता काय केलं पाहिजे किंवा आरोग्यावरती जे नवे प्रश्न आहेत ते तुम्ही त्यांच्यावर उपाय करता. हे जे तुम्ही डोळ्यांचं ऑपरेशन करता हे जे सिस्टीम काय असते नेमकं, लोकांकडून तुम्ही जी फी वगैरे काय घेता असं काय नाही?
याची फी काय नाही. 2019 पासून हे आमचं काम चालू आहे. आमचं पुण्याला हॉस्पिटल आहे, आम्ही तिथं हे ऑपरेशन सगळे मोफत करत होतो. पण पुण्याला ये जा करण्यापेक्षा आता आम्ही गेले 2-3 महिने असं करतोय की आम्ही सोलापूरला ऑपरेशन करतोय, याचे आम्ही एक रुपयाही घेत नाही, सगळी सुविधा मोफत आहे. आम्ही प्रत्येक वीकमध्ये प्रत्येक आठवड्याला एक गाडी पाठवतोय 40 ते 45 पेशंटची, आणि त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करून आम्ही त्यांचा एकही रुपया घेत नाही, फक्त त्यांचा मोलाचा आशीर्वाद घेतोय. आणि या 2-3 महिन्यामध्ये आम्ही त्यांना असं सांगतोय की मतदान रूपी आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या.
म्हणजे तुम्ही त्यांना अशी त्यांना जाणीव करून दिली का तुम्ही आता उभा राहणार आहे अशी जाणीव करून दिली?
हो हो हा, ते आम्हाला आशीर्वाद देतात. फक्त आम्ही त्यांना सांगतोय की आम्हाला तुमचा दुसरा एक रुपयाही नको तुमचा, फक्त आम्हाला मतदान रूपी तुमचा आशीर्वाद असू द्या.
नक्कीच. त्या ठिकाणी आता खरं तर आम्ही संग्राम गायकवाड यांना तुम्ही पाहतोय, विठ्ठल परिवाराशी अनेक दिवस झाले निगडीत आहात आणि वाखरीचे जसं तुम्ही सांगितले उपसरपंच आहेत, आणि हे करत असताना आज विठ्ठल परिवाराकडून कोणाला उमेदवारी मिळणार, त्यात एका साईडला तुमचं नाव घेतलं जातंय, एका साईडला बागल कुटुंबाचं नाव घेतलं जातंय, दुसऱ्या साईडला समाधान गाजरे सर आहेत त्यांचं सुद्धा नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत केलं जातंय. एकंदरीत ही परिस्थिती पाहत असताना तुम्हाला विठ्ठल परिवार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
तसं बघायला गेलं तर विठ्ठल परिवाराशी आमचं पहिल्यापासून ऋणानुबंध आहेत. माझं काही कुणाशी वैर नाही आमचं, फक्त माझी अशी इच्छा आहे की विठ्ठल परिवार एकत्र येऊन त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे,
म्हणजे तुमच्या जे काम तुम्ही आजपर्यंत विठ्ठल परिवाराशी करत होता त्याला कुठे न्याय दिला पाहिजे, खरं तर आता मॅडम हे तुम्हाला सांगितलं की विठ्ठल परिवार, राजकारण, तुम्ही राजकारणात आला, लोकांना तुम्हाला असं वाटलं की या 3 महिन्यात तुम्हाला निवडणुका समोर आल्या की तुम्ही लोकांना काय सांगितलं की राजकारणात तुम्ही पाऊल टाकलं.
न्याय दिला पाहिजे.
खरं तर हे पाऊल टाकत असताना तुमच्या डोक्यामध्ये हे समाजसेवा करत असताना राजकारणात यावं असं का वाटलं?
म्हणजे त्यातून राजकारणात यायचं असं की समाज, मी नोकरी करत होते, पण तिथं कसं होतं की 9 to 6 log in करा, एकदा लॉग ऑफ केलं की विषय संपला. पण राजकारण हा विषय असा आहे की म्हणजे आपण तिथं 24 आवर्स लोकांच्या सेवेसाठी झटतो, 365 दिवस उपलब्ध पाहिजे त्या समाजकार्यासाठी आपण. मग असं समाजकार्याबरोबर राजकारणाची जोड असली पाहिजे, त्यासाठी राजकारणात यावं असं.
तुम्हाला असं राजकारण निवडावं आणि राजकारणातून काय म्हणजे तुम्हाला काय राजकारण सोबत असावं, तर समाजकारण करताय कारण तुम्ही अनेक दिवस झालं सेवा करतायच, पण राजकारण सोबत का असावं?
खरं बघायला गेलं तर असं आहे की जिल्हा परिषद तिथं खूप खूप साऱ्या सुविधा उपलब्ध आहेत, पण इथं आपल्या इथं बघितलं ग्रामीण भाग, आपला हा ग्रामीण भाग आहे, तिथं कोणतीही सुविधा व्यवस्थित पोहोचली नाही. जसे बघा एक एक्झाम्पल देते की आपली प्रायव्हेट शाळा आहे, तिथं सगळं ABCD शिकवलं जातं आणि जी झेडपीची शाळा आहे तिथं का मुलांना हे ABCD शिकवलं जात नाही. मी स्वतः झेडपी मधूनच फार्मासिस्ट झाले आहे. बाकी तुम्ही सगळे बघाल तर आपण सगळे झेडपी मध्ये शिकलेलो आहेत आणि तेव्हा ते सगळं म्हणजे आपल्या ह्या आताच्या मुलांना पण ते उपलब्ध झालं पाहिजे. आणि त्या आता शिक्षकांचा पगार बघितला तर तुम्ही 1 लाख पगार आहे, मग सगळ्या सुविधा आहेत, तरी पण आपली प्रायव्हेट शाळा उंचावर चालल्यात आणि झेडपी शाळा आहेत त्या मोडीस पडलेल्या आहेत. तर मला तिथं व्यवस्थित काम करायचं आहे. झेडपी शाळेमध्ये सर्वांगीण विकास करून त्या मुलांना व्यवस्थित तिथं शिक्षकांकडून त्यांना शिकवून घ्यायचंय मला.
म्हणजे तिथली परिस्थिती बदलायची.
तिथली परिस्थिती मला बदलायची.
खरं तर मॅडम, हे करत असताना आज जसं तुम्ही जिल्हा परिषद शाळेवरती फोकस केला, लक्ष दिलं की तुम्हाला काय म्हणायचं की तिथं 1 लाख पगार असणारा शिक्षक आणि त्या ठिकाणी प्रायव्हेट शाळेमध्ये फी घेऊन आपण मुलगा पाठवतो आणि तिथं शिक्षणाची पद्धत आणि झेडपी शाळेतली शिक्षणाची पद्धत त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. मग हे करत असताना अनेक तुमच्या आता अनेक समस्या आपल्या समाजात बघायला मिळतात. अजून आता ही झेडपी एक तुम्ही सांगितले, अजून कोणती वाटते तुम्हाला?
अजून बघायला गेलं तर जे ग्रामीण भागातले रस्ते आहेत, उदाहरणार्थ सांगितलं तर शेळवे असेल, पटवर्धन कुरोली असेल, तिथे जे पाटबंधारे आहेत तिथंच व्यवस्थित रस्ता झाला पाहिजे. तिथली परिस्थिती अशी की तिथं अचानक काहीही संकट येऊ शकतं, तिथले रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. दोन ग्रामीण भागात जोडणारा जो जो रस्ता आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे. आणि जे प्राथमिक आरोग्य बघता तुम्ही तिथं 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 गेलं तर ना असं ते शिपाई सुद्धा आपल्याला व्यवस्थित बोलत नाहीत. तिथले टॉयलेट वगैरे सगळे स्वच्छता नसते प्राथमिक विभागामध्ये. नंतर ते शिपाई आरोगणपणा त्यांचा तो मला सगळा बदलायचा आहे. तिथं आपल्याला वेगवेगळ्या योजना राबवायच्या त्या, जसं की आता मी जेव्हा फिरते तेव्हा मला महिला सांगतात ना त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत, ते सगळे तिथे राबवायचे आहेत मला.
आरोग्य विभागामध्ये.
जे जे हा तिथं बीपीचे असेल, शुगर, TB, नंतर कॅन्सरवर तिथं लसी उपलब्ध झाल्या पाहिजेत प्रायमरी. समजा ग्रामीण भागात कुणाला सर्पदंश झाला किंवा कुत्रा चावला असेल तरी त्या लसी तिथं पाहिजेत ग्रामीण भागामध्ये, primary treatment, as a primary treatment. ते ते मला तिथं सरकारी दवाखान्यात सगळं राबवायचे योजना, तिथं त्या सरकारी दवाखान्यातल्या योजनावर मला काम करायचंय.
आता तुम्ही हे सगळे एवढ्या तळमळीने सांगताय, परंतु मातब्बर उमेदवार तुमच्या समोर आहे आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही ह्या गोष्टी सुधारू शकतो, त्यांच्यासाठी काय?
मला असं म्हणायचंय की ज्याला फक्त राजकारणात येऊन आपल्या नावापुढे जिल्हा परिषद सदस्य लावायचा असेल त्याने त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही फक्त नाव लावण्यापुरतं ह्या क्षेत्रात येऊ नका. तुम्ही खरंच समाजाचं एक देणं लागतात, त्या समाजासाठी कार्य करण्यासाठी तुम्ही इथं या आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न ऐकून तिथं तुम्ही त्यांच्या समस्यावर काम करा, त्यासाठी तुम्ही राजकारणात या.
म्हणजे मोकळे येऊ नका,
मोकळं येऊ नका, फक्त नावापुढे जिल्हा परिषद सदस्य आपलं नाव मोठं करण्यासाठी येऊ नका राजकारणात, हा.
असे तुम्ही त्यांना आव्हान करताय.
खरं तर हे सगळं बघत असताना आज तुम्ही पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न मांडला. एक या जनतेसाठी एवढं मोठं विजन घेऊन जाताय, शिक्षण संस्थेवरती काम करायचं म्हणताय, आरोग्य व्यवस्थेवरती एवढी चीड आहे आणि त्यामध्ये बदल करण्याचा तुम्ही विषय आणताय, एक विजन म्हणून काय असणार आहे तुमचं?
माझं विजन एवढंच असेल की ग्रामीण भागातील लोकांना सगळं म्हणजे हे जे आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या, पाणी असेल, स्वच्छ शुद्ध पाणी पाहिजे, रस्ते, परत वीज. कसं आता दिवसभर लाईटची सरकारने सुविधा केली, पण ती पण रात्री पण करा उपलब्ध तुम्ही. हे जे आरोग्य, आपलं आरोग्य, हेल्थ is wealth, आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. बाकी सगळी संपत्ती कामाला येत नाही, पण आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. तुम्ही त्याच्यावर प्रायमरी हेल्थ सेंटर जे आहेत ना त्याच्यावर काम करा तुम्ही. आणि त्या सगळ्या योजना मला आणायच्या, तिथं राबवायच्या, त्यासाठी मला राजकारणात यायचंय.
खरं तर मॅडम हे सांगत असताना येणारी 5 तारीख ही मतदानाची आणि त्या दिवशी तुम्ही ज्या काही कामं केले तुमच्या घराण्यात, जसं सांगितलं तुमच्या घरात पाटीलकी होती आणि पाटील शब्दाला मान होता, शब्दाला किंमत होती, त्याचा वसा आणि वारसा घेऊन तुम्ही त्या ठिकाणी आजपर्यंत काम करताय. गेल्या 3 महिन्यापासून जनतेला सांगताय की आता आशीर्वाद आम्हाला मतदान रूपी करा. हे सगळं असताना 5 तारखेला आता काल आचारसंहिता जाहीर झाली आणि 5 तारखेला मतदान आहे, 7 तारखेला तुमचा रिझल्ट समोर येणार आहे. आणि जनतेला तुम्ही आजपर्यंत अनेक शिबिरं घेतली, अनेक लोकांचे प्रश्न सोडवले, लोकांना विनामूल्य तुम्ही त्या ठिकाणी मोठमोठे ऑपरेशन त्या ठिकाणी केली. एक जनतेकडून तुम्हाला प्रतिक्रिया म्हणून काय लोकांच्या अशा भावना ऐकायला मिळाल्या की जे बऱ्या वाटल्या, मला समाधान दिले?
त्यांच्याकडे बघून त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आशीर्वाद या भावना आमच्यासाठी खूप महत्वाच्या होत्या. आणि
बरं, एखाद्या गोरगरिबाचं तुम्ही काम केलं आणि ते खरं तर मग आज गोरगरिबाची 100 रुपयाची अडचण असते आणि 1000 रुपये सुद्धा अडचणच असते, पण आज तुम्ही त्याचं विनामूल्य घेऊन त्याचं ऑपरेशन केलं, त्या लोकांची भावना काय होती की खरंच हे करणं गरजेचं होतं, भावना काय होती त्या लोकांची?
त्यांचं समाधान म्हणजे एवढंच की त्या लोकांची परिस्थिती इतकी बिकट होती की ते एक रुपयाही खर्च करत नव्हते. आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या जवळ जाऊन त्यांची परिस्थिती जाणून घेतली आणि त्यांच्याकडे एक रुपयाही न घेता आम्ही त्यांचं ऑपरेशन केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान होतं ते खूप होतं. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर एक परवा एक शिबिर झालं आमचं शेगावमध्ये आणि मी शेळव्याच्या तिथं उद्घाटनाला गेले होते आणि ज्या काकांचं ऑपरेशन केलं ते काका एक तास माझी वाट बघत होते मी येईपर्यंत. आणि मला एवढी आशा आहे की ज्यांचं आम्ही ऑपरेशन केलं ते नक्कीच आम्हाला मतदान करतील. आणि
आणि खरं तर ताई तुम्ही जसं सांगताय की ऑपरेशन करणारा व्यक्ती 1 तास त्या ठिकाणी तुमची वाट बघत होता, कुठेतरी तुमच्याविषयी तळमळ त्याला हो.
वाट बघत होता, तळमळ होती.
आता खरं तर मुलाखतीचा म्हणजे जास्त वेळ न घेता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे जाऊ. खरं तर येणारी 5 तारीख की ज्या सर्व उमेदवारांना आता आस लागलेली की 5 तारीख कधी येणार, आज तारीख तसं बघायला गेलं तर 13, 14, 15 तारखेच्या आपण आसपास आहोत आणि राहिले फक्त आता 20 दिवस, तुमच्याकडे फार कमी दिवस आहेत. आणि आता तुम्ही जनतेच्या समोर जाणार आहे, 15 दिवस धामधूम नुसती उठणार आहे, तुम्हाला निवडणुकीच्या काळात वेळ कमी पडणार आहे आणि हे असताना 5 तारखेला लोक त्या मतदानाच्या पेटीपर्यंत जाणार आहेत, त्यांच्या समोर अनेक चेहरे समोर असणार आहेत, त्यात एक चेहरा तुमचा असणार आहे. त्या लोकांना काय सांगणार असेल की ते 5 तारखेला मतदान करायला जाणार?
मी त्या लोकांना एवढंच सांगेल की मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध असेल आणि मला काही काम करण्यासाठी माझ्या मिस्टरांना वगैरे विचारायची गरज नाही. मी तुम्हाला 24 तास तुमची सेवा करेल, 365 दिवस. आणि माझा नंबर आहे 9142310111. तुम्ही याच्यावर कधीही एनी टाइम कॉल करू शकता, रात्री अपरात्री. एवढं सांगेन आणि मला मतदान रूपी आशीर्वाद द्या, एवढं सांगेन.
नक्कीच ह्या होत्या सुनीताई संग्राम गायकवाड. खरं तर या नावाची चर्चा अनेक दिवसापासून एक आरोग्य सेवेत असणाऱ्या या ताई होत्या. अनेक दिवस झाले या मतदारसंघात ज्यांनी कामाचा सपाटा लावला आणि इथल्या गोरगरीब जनतेमध्ये जे जे काही आजार असतील, ज्या काही त्यांच्या समस्या असतील त्याच्यावरती काम करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी काम केलंय. आणि आज निवडणुका लागल्या 3 महिन्यापासून त्यांनी असा एक प्रचार चालू केला की आता निवडणुकीत जातोय, समाजसेवा करत असताना आता कुठं राजकीय राजकारणाची कुठेतरी जोड त्या ठिकाणी या समाजसेवेला पाहिजे, जेणेकरून या गोरगरीब जनतेसाठी त्या योजना असतील, त्यांचे काय गव्हर्नमेंटचे काय फॅसिलिटी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न असेल त्या त्यांना पोहोचवायचा आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांना आता राजकारणात येऊन जिल्हा परिषदेमध्ये निवडणूक त्या ठिकाणी लढवत आहेत. आज त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं की त्यांना या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांचं व्हिजन काय असणार आहे, त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती लोकांनी त्यांना दिली का, हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर ताई, आमच्या प्रभात न्यूज कडून तुम्हाला प्रथमतः शुभेच्छा आहेत आणि तुम्ही जशी इच्छा आहे की विठ्ठल परिवाराकडून तुम्हाला उमेदवारी मिळावी, परंतु असं चित्र सध्या तरी खूप क्रिटिकल चित्र दिसतंय. पण तुम्ही जर या निवडणुकीत माघारी घेत नसाल, परंतु जनतेचे आशीर्वाद तुम्ही आज जे काम सांगताय ते जर काम आज जनतेपर्यंत व्यवस्थित पोहोचलं असेल तर मला वाटत नाही की तुम्हाला विठ्ठल परिवाराची गरज आहे. तुम्हाला विठ्ठलाचा फक्त आशीर्वाद पाहिजे की जो पंढरपूरला विठ्ठल बसलाय तो तुम्हाला सगळंच ह्यातून देईल, नंतर तुम्हाला विठ्ठल परिवार निवडून आल्यानंतर बोलवून घेईल. खरं तर जर असं आरोग्यावरती जर तुम्ही चांगलं काम करत असाल तर समाजाला सुद्धा सुज्ञ समाज आहे, सुज्ञ मतदार आहे, सुज्ञ मतदार चांगलाच विचार करतो. आम्ही असं म्हणणार नाही की त्या ठिकाणी तुम्ही बरोबर आहे, पुढचे मातब्बर उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा समाजासाठी काहीतरी केलेलं आहे, समाजासाठी सुद्धा त्यांनी काहीतरी देणं म्हणून त्या ठिकाणी काहीतरी दिलं असणार आहे. यात सुज्ञ समाज काय भूमिका घेणार, येणारी 5 तारीख त्या ठिकाणी तुमच्यासाठी खूप मोलाची आहे आणि 7 तारखेला त्या ठिकाणी तुमचा निकाल आहे. खरं तर वाखरी जिल्हा परिषद गटाचा हा निकाल त्या ठिकाणी सर्व सोलापूर जिल्ह्याला आस लावणारा निकाल असणार आहे. आज तुर्तास तरी तुम्ही आमच्या प्रभात न्यूजला वेळ दिला, तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आला तुम्ही आम्हाला वेळ दिला. कॅमेरामॅन तुषारसह सूरज कौलगे, प्रभात न्यूज. धन्यवाद.